संवाद मंचचे संचालक जयवंतराव आवटे हे आपल्या पुढे kathakathan सादर करतील.
तुमच्या समोर कथा ठेवतो. कथेचं नाव आहे मंजुळा. आता मंजुळेला आणायचं म्हणल्यावर पोळी भाताबरोबर काय काय द्यायला लागतं विचारायला पार्वती वहिनी रमा काकूकडे निघाली. रमा काकू एक गल्लीतली अशी वल्ली होती, वली आगच. कुठल्याही कार्यक्रमाला तिला जर बोलवलं नाही तर त्या कार्यक्रमाचा कसा पचका होईल या प्रयत्नात तिला लय मजा वाटायची. त्यामुळे गल्लीतल्या बायका तिला विचारल्याशिवाय काय सुद्धा करायच्या नाही. म्हणून पार्वती वहिनी रमा काकूला पोळी भाताला विचारायला निघाली तर काकू कुरळी केस मोकळी सोडून खिळ्यावर बोका बसतो का नाही तशी हुमऱ्यावर कवळी उन्हा खात बसली होती. आणि कुरळ्या केसामुळे काकू उरपाट्या पकाच्या कोंबडीगत दिसत होती. पण चिडली म्हणजे मरी आईच्या सटवीगत दिसल याबद्दल शंकाच नव्हती. पार्वती वहिनी काकू जवळ गेली तशी काकू खिदळून हसली. काकू सजासजी तशी हसत नाही बरं का. माग एकदा अशीच बऱ्याच वर्षापूर्वी काकू हसली होती, तेव्हा काकूची सासू गचाकली होती. पार्वती वहिनी काकू जवळ गेली आणि म्हणली, काकू मंजुळेला आणायचं म्हणतीया, पोळी भाताबरोबर काय काय द्यायला लागतो? अहो माकडानं काकत खांजळावं तसं काकून डोसक्यात खांजाळलं आणि म्हणली, पारे अगं जरा दमाने घे, खाली बस आणि माझ्या जरा डोसक्यात बघ ग, जरा वळवळतायच बघ. काकूचही नेहमीच होत. गल्लीतली कुठली बाई आली की तिला डोक्यात बघायला लावायचं. अहो काकूच्या डोक्यात बघण्यापेक्षा म्हशीच्या गोचड्या काढलेल्या बऱ्या.
त्या कधी तर संपतेल्या, पण काकूचं डोकं वेगवेगळ्या प्राण्यांनी नुसतं बुचबुजत. पार्वती वहिनी हुंबऱ्यावर बसली, काकू खाली सरून पायरीवर बसली आणि चक्करून पडलेला ऊस दाबतो का नाही, तशी कुरळी केस बाजूला सारली आणि चालू केलं टिची टिची टिची. आणि ऊसाचा पाला धसक्यान वडतो का नाही, तशी केसातनं फणी वडली, गचका देत गचका देत फणी बाहेर आली आणि दात आतच राहिली. आणि पार्वती वहिनीनं बी गारमेंट मध्ये कामाला असल्यागत केसाचा गुत्ता मुंबई मिठाई दिल्या ग तिच्या हातात. आणि सूतगिरणीत कामाला असल्यागत तिची काकून गुंडी केली आणि पायाच्या आणि अंगठ्याच्या बोटाच्या मधल्या फटीत सारली आणि म्हणले, हा बघ पारे, मी सांगते त्याच बायका सांगायची असलीस तरच मी, त्या कमळीला तेवढी सांगायची नाही बघ. सटवी दिवसभर आरशात तोंड घालून बसली. असं म्हणून काकून आपल्या जवळच्या आरशात तोंड घातलं आणि म्हणले, बा मग तो म्हणशील मग मी कसं बघत्या, माझ्या सुनाला एक काम धड करायचं सवय नाही, तिनं आरसा सवनी पुसलाय का नाही मी बघती, त्यात माझं थोबाड दिसतं आता त्याला काय करू. पार्वती वहिनी तिथनं उठली ना बाहेर आली तर कमळी ट्रॉफिक पोलीस गत आडवीच. कमळी म्हणले, रकमी मला काय बोलली का ग? पार्वती वहिनी म्हणली, नाही हो, बघा काय तर बोलली असेल, जर काय बोलली असली तर संध्याकाळी पोळी भाताला आल्यावर तिला मी कणिक चेचल्या ग चेचणार. आता गाव जेवण घालून उरल एवढ्या कणकी एवढी काकू. कमळीला वरुटा उचलत नव्हता, पण बायका माघारी काय बोलते याचा नियम नाही.
पार्वती वहिनी म्हणले, अगं खरंच काय म्हणली नाही. ह्या दोघीच असंच चाललंय. तेवढ्यात सुलभा तिकंड आली. तिचं तर वेगळंच मेकअप करायचं आणि ह्या आळीनं त्या आळीनं फिरायचं. कमळीन तिला बोलवून घेतली, इकडे ये ग. बोलवून घेतली आणि म्हणले, अगं काय तुझं लय फिरत्यास म्हणले, ह्या आळीनं त्या आळीनं, मजा आहे बरं का तुझी. अगं म्हणले, मी फिरत्या मस्त, पण बघावतंय का म्हणले. म्हणले का? अगं दांडगा त्रास मला. म्हणले काय झालं ग? म्हणले मी अशी फिरत्या पण नवरा माझ्या शंका घेत. कमळी म्हणले, अजून शंकाच घेतोय मी. अगं तसं नव, तू इतकी चांगली वागते असं मग तो मग काय म्हणले, मस्त लय त्रास माझ्या जीवाला. तर कमळी म्हणली, अगं मग लय तुला वाईट वाटत असेल तर काय म्हणले, असं कधी कधी ढसा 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 रडा वाट, पण मेकअप जाईल म्हणून मी नाही बाहेर. मग म्हणले, संध्याकाळी पोळी भाताला येशील का? हा म्हणले, आमच्या मालकाला सांग बाय, त्याशिवाय मी यायची नाही. म्हणजे आता पोळी भाताचं सांगाय, मालकाला काय सांगायचं आहे? अगं 8 दिवस झालं पोळी भाताला म्हणूनच बाहेर पडते. मग म्हणजे तू घरातच बस आपली. आणि पार्वती वहिनी तिथनं उठली आणि अलकीकडे गेली. तर अलकीचं तिसरंच, दुसऱ्याच्या म्हशीचं शान तिसऱ्याच्या भिताडावर. आणि कोण काय म्हणलं तर कासुटा खाऊन जाताना काय घेऊन जायचे आहेस? पार्वती वहिनी तिच्याकडे गेली आणि म्हणली, संध्याकाळी मंजुळेला आणायला पोळी भाताच करायचा, येशील का? शेणाच्या हातानेच तिला खाली बसवली. अगं म्हणली, कशाची त्या माझ्या हातात काढ झालं. आता हिला पोरणा बाळ सासूना सासरा काय काम आहे म्हणून पार्वती वहिनी म्हणली, काय काम आहे हो तुम्हाला? अगं म्हणले, 10 भाकरी सकाळी संध्याकाळी 10 भाकरी थापल्याशिवाय मला सुख आहे का? पार्वती वहिनी म्हणले, अहो पण तुमचं मालक गावाला गेले की त्यांच्या एक 2 कमी झाल्या, माझ्या मला 8 थापल्याच पाहिजे.
पार्वती वहिनी म्हणली, उठू का मी इथनं? तत्न उठली आणि दुर्पाबाईच्या घरात घुसली. तर दुर्पाबाई शेंगाचा ढीग घेऊन भीतीला पाठ लावून बसली होती. आणि पार्वती वहिनीला बघितल्या बघितल्या म्हणली, या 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 या. बायका काम असल्याशिवाय आवाजाव बोलवत नाही. आणि सुनाला मोकळी पाटी आणायला लावली आणि म्हणले, जरा कालवना परत शेंगा फोडावं. पार्वती वहिनी गरीब बिचारी, गरीबाला मान अपमान काय नसतो. शेंगा फोडून ती पाटीत शेंगदाणे टाकायला लागली, तर दुर्पाबाई पाटीतलं शेंगदाणं तोंडात टाकायला. आता अशी जर ही खायला लागली तर संध्याकाळ होस तरी काय कालवना परत शेंगदाणं व्हायचं नाही ती. म्हणून दुर्पाबाईनं दोन्ही हातानं, पार्वती वहिनीनं दोन्ही हातानं फोडायला चालू केलं. पार्वती वहिनीनं दोन्ही हातानं असं शेंगा फोडायला चालू केलं, दुर्पाबाईनं चाड्यावरच मूठ धरली. तसं पार्वती वहिनी म्हणली, अहो मंजुळेला आणायचं आहे, पोळी भाताबरोबर काय काय द्यायला लागतं विचारायला आले आणि संध्याकाळी जरा येता का? म्हणले, बघ पारे, आता तुला राग येईल, अहो कशाला असला आरास मांडायचास, तू गरीब, एका म्हशीच्या दुधावर परपंच करणार, तुला असला आरास पेलायचा नाही. आता आमची गोष्ट न्यारी, आम्ही आमच्या चिवळीला आणणार आहे, असा आरास करणार आहे, असा आरास करणार आहे, तुला सांगती, गाडीला तट्या काय, बैलासनी झुली काय, असा आरास करणार आहे. आमची चिवळी पचमीला आली म्हणजे गल्लीतल्या बायका, माणसं, पोरं रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभा राहून बघतच उभा राहतील. आता हिच्या चिवळीला बघत उभा राहायला, हिची चिवळी म्हणजे काय हत्तीचं पिल्लू आहे. पण हसू नका, हत्तीचं पिल्लूच होती. अहो लग्ना अगोदर चिवळी चवळीच्या शेंगागत चिवळी, कुठल्या बी दिवळीत सहज बसायची. पण चिवळीला लगीन मानिवलं, चिवळीला असं लगीन मानिवलं, महापुरातल्या नदीगत चिवळी चार अंगानं वाढत गेली. आणि आता तिला गाडीत घातली म्हणजे गाडीत घालायलाच लागायची. गाडीत घातली म्हणजे मानात आणून गाडी वाढणाऱ्या बैलाच्या तोंडाला फेस यायचा आणि मोराळ्या सकट गाडीवानाला सुद्धा मागणं पुढं चालायला लागायचं. एवढ्या दुर्पाबाई म्हणली, आमची चिवळी लय गुणाची आहे बायानो. मागे एकदा आमचं हिनी तिला बघायला गेलं सासरवाडीला तिच्या, तर तिनं सासूचा डोळा चुकवून 12 अंडी दिली आणि फुटूनी म्हणून पायलीभर गहू बी दिलं बरं का. अगं बायानं लय गुणाच्या आहे दौडाच्यानं, वरडत नसत्या तर कोंबड्या बी दिल्या असत्या.
पार्वती वहिनीनं मंजुळेला काही यातलं शिकवलं नव्हतं. पार्वती वहिनी संध्याकाळी घरात आली, पोळी भाताचं सगळं पोळपाटातनं वरोटा पाटा गोळा केला आणि हळूहळू अलगी आली, सुलभी आली, रकमी आली, एक एक जण येऊन बसल्या. आणि मग बायका बसायला लागल्यावर बायका पहिल्यांदा कुठं बी पोळी भाताला गेल्या की पहिल्यांदा मिसरी जाळायला होते आणि पुन्हा चहा ठेवायला होते. आणि तेवढ्यात एकीचा नवरा बोलवायला आला. बायका पोळी भाताला गेल्या की घरात सांगून जाते त्या, गेल्या एक अर्ध्या तासानं बोलवायच. तवर पोळी भात होत, मिसरी होत्या. आणि घरात कुत्र्याची किंमत न देणाऱ्या बायका नवऱ्याला त्या दिवशी मातूर नव्या नवरीगत असं पदूर घेऊन म्हणते त्या, जाते बाया ना, आमच्या खपत नाही. आणि मग उगाच चिडचिड करते. असं म्हणून एका एका बाईनं चहा मिसरी घासून कातारली आणि रात्रभर जागून पार्वती वहिनीनं पोळी भात केला. सकाळी पोळी भात असा दुरडीत बांधला आणि सोन्या म्हणायला लागला, आय अग अक्काला नाही जाव का ग, अक्का गेल्यापासून गमनाच झालंय बघ. पार्वती वहिनी म्हणली, लगा हिथं होती तवा सारखं चिडचिड केलंस आणि आता माया फुटली विर. अग नाही अग, अक्का गेल्यापासून गमनाच झालंय बघ. अक्का पहिल्यावाने अंगणात रांगोळी काढल का ग? होय काढल सोन्या. हातग्यातली खिरापत उघडून दिल का ग? होय दिल राजा. सोन्या प्रश्न विचारत होता आणि पार्वती वहिनी आपुलकीच्या अंगणात भावनेच्या तुळशी समोर स्मृतीचा दीपक घेऊन काळाच्या गुहेत शिरली आणि त्या मंद प्रकाशात मंजुळेचा गोंडस चेहरा तिच्या डोळ्यासमोर आला. सस्याच्या पिलागत कोवळी लुसलुशीत पोर, कवळ्या कणसाच्या केसरागत मऊसूत पाठीवर केस टाकून फिरायला लागली, म्हणजे दैवारात भिजलेल्या गुलाबाच्या फुलासारखी दिसायची. पोरगी चालाय शिकली ती सोन्याला कडेवर घेऊन. पार्वती वहिनी रानात राब राब राबली, पण एखाद्या सराईत बाईप्रमाणे पोरगीनं घर आवरलं. रूपानं दिकनीन गुणानं चांगली असल्यामुळे पोरगीचं लगीन ठरलं. पार्वती वहिनी म्हणली, मंजुळा अगं एकदा पोराला बघून तर घे. तर मंजुळा म्हणली, आई तू सांगितलंस तर मी मरणाला सुद्धा माळ घालेन. आशाची जपताळकी सुखाच्या घरात पडेलच याची खात्री नसताना लंगडीच्या डावाप्रमाणे संसाराचा डाव खेळण्यास ते एका पायावर तयार झाली. आता मंजुळेला आणायचं चांगलं 2 महिने ठेवून घ्यायचं असं पार्वती वहिनीनं ठरवलं. सोन्याच्या नाबाच्या हातावर दह्याचा चमचा दिला आणि आबाच्या डोक्यावर पोळ्याचं ओझं दिलं. आबा आणि सोन्या मंजुळेला आणायला निघाली.
मंजुळा तिकडं आबाची सोन्याची वाट बघत होती. आता ती आपल्या माहेरला जाणार होती, आपल्या आईला भेटणार होती, मैत्रिणींना भेटणार होती. आबाला आणि सोन्याला बघितलं आणि मंजुळेचा आनंद गगनात मावेना. जो आनंद तिच्या डोळ्यात चमकला, ओठावर हसला आणि चेहऱ्यावर खुलला. आधी जाण्यासाठी आवरावं का आधी चहा ठेवावा हे तिचं तिला कळेना. आणि मंजुळा आत गेली आणि आबा आणि सोन्या सोप्यात आली. सासू सोप्यातच होती. सासू म्हणली, का आलाय? मंजुळेला न्यायला. अहो इथं पावसानं बांगलनी खोळांबल्या तर काय आहे तुमचं नेतो नेतो म्हणून, काही झालं तरी मी तिला लावून द्यायची नाही. अहो आबा गयावया करायला लागला, नेतो तिची आई वाट बघत्या, पण म्हातारी नाही हा शब्द सोडायला तयार झाली नाही. वल्या हाताने कासाला हात घातला तर वासरू नसलेल्या गायला सुद्धा पाना फुटतो, पण त्या सासू म्हणून घेणाऱ्या बाईच्या काळजाला पाझर फुटला नाही. नाही हा शब्द आता मंजुळेनं ऐकला आणि कडलेल्या तुपात मिठाचा खडा पडावा तसं तिच्या काळजात सर झालं. आबा गयावया करून थकला, पण म्हातारी नाही हा शब्द सोडला. आबा उठला आणि जायला निघाला. आबाला आणि सोन्याला जाताना बघितलं आणि मंजुळेनं आत नाळी दिली, सोन्या अहो कासरा तुडून वासरानं पळावं तसं पोरगा आत पळालं. परकरात हरणावाने इकडे तिकडे बागडणारे आपली अक्का पातळा तोंडात पदर घालून भीतीला पाठ लावून रडताना बघितली आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली. अगं अक्का तू का रडायला लागली? अक्का तू आपल्या घरला चल. नाही र सोन्या, मला घरला येता येणार नाही. अगं घरला चल, मी तुला कधी कधी दमवणार नाही, तुझ्या अंगणातली रांगोळी पुसणार नाही का तुझ्या हातग्यातली गिरापत उघडून बघणार नाही. मामानं आणलेलं खायला सुद्धा तू एकटी का, पण आपल्या घरला चल. नाही र सोन्या, मला घरला येता येणार नाही. अगं घरला चल. आईने चिकाचं लाडू केली ती, आईला एक लाडू मागितला तर आई म्हणली, सोन्या आपल्या अक्का सासूरवशी नाही, कुणाच ठाव तिनं गोड गोड खाल्ला असेल नसल, आधी तिला खाऊ दे मग तू खा. अगं अक्का आपल्या आईची आता लाडू कुणाला देईल? सोन्या तू का म्हणजे म्या खाल्ल्यागत झालं, तू का म्हणजे म्या खाल्ल्यागत झालं. अगं मला लाडू नको, मला काय नको, पण तू घरला चल. गल्लीतल्या सगळ्या पोरी येतेल्या, नवी नवी पातळ नेसतेल्या, झोपाळ्यावर बसतेल्या आणि आपल्या आईला म्हणतेल्या, तुमची अक्का कुठं आहे? तेव्हा आईने त्यासनी काय सांगायचं ग? आईला सांगायचं नाही सोन्या, आईला सांगायचं नाही आपली अक्का रडत होती म्हणून, नाहीतर तिला लय वाईट वाटत. आईला सांगायचं नाही आपली अक्का रडत होती म्हणून. अहो मांजराच्या पिल्ल्याला सोडून जावावं तसं काळजाच्या तुकड्याला तर सोडून आबा आणि सोन्या घराच्या दिशेनं चालली होती. पोळ्याचं वजन हलकं झाल्यामुळे आबा झपा झपा चालत होता आणि जबाबदारीचं वजन खांद्यावर पडल्यामुळे सोन्या जड पावलाने चालत होता. सोन्या म्हणला, आबा आपण एकदा मांजराचं पिल्लू सोडायला गेलो होतो आणि आपल्या अगोदर ते पिल्लू आपल्याला आपल्या उमऱ्यावर दिसलं. आपल्या अक्का सुद्धा आपल्या आईला बिलगून तशीच दिसल का हो? आपल्या अक्का सुद्धा आपल्या आईला.
खूप छान भावनेला स्पर्श करणारी कथा मंजुळा या ठिकाणी सादर केली, त्याबद्दल या ठिकाणी कथाकार जयवंत आवटे यांचा पुष्पहार देऊन सत्कार करतील आदरणीय बापूसाहेब. मी बापूसाहेबांना विनंती करतो की त्यांनी जयवंतचा सत्कार करावा.